उल्हासनगरात दारू पिताना झालेल्या वादातून मित्रानेच मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागील प्रेमनगर टेकडी परिसरात गुरुवारी रात्री ही घटना घडली. यातील आरोपी शकील शेख आणि मयत अनिल कांबळे हे दोन्ही मित्र असून ते नाका कामगार आहेत. गुरुवारी संध्याकाळी अनिल कांबळे हा शकील शेख याच्या प्रेमनगर टेकडी भागातील घरी दारू पिण्यासाठी आला होता. यावेळी त्यांच्यात किरकोळ वाद झाले आणि याच वादातून शकीलनं लाकडी दांडक्यानं अनिलवर प्रहार केला. यात अनिलचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच हिललाईन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलाय. तर आरोपी शकील शेख यालाही तात्काळ बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या प्रकरणी हिललाईन पोलीस पुढील तपास करत आहेत.
हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो घडलेला आहे. यामध्ये दोन मित्र आपल्या घरामध्ये बसलेले असताना मागील भांडणाच्या कारणावरून त्यांनी त्यांच्यात पुन्हा वाद झाला आणि वाद झाल्यानंतर यातील जो आरोपी आहे त्यांनी संबंधित जो मयत आहे याच्याशी त्याची हातापाई झाली आणि त्यामध्ये त्यांनी त्याचं डोकं जे आहे ते भिंतीवर आदळल्याने त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये आपण भारतीय न्यायसंहिता अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे खुनाचा आणि त्यामध्ये संबंधित जो आरोपी आहे त्याला आपण अटक केलेली आहे. आज रोजी माननीय न्यायालयाला त्याला सादर करणार आहोत आणि त्याची पोलीस कस्टडी घेऊन यामध्ये आणखी त्यामध्ये काय कारण त्याचं असेल हा गुन्हा घडण्याचं आणि इतर तपास जो बाकी आहे तो पुरा पूर्ण केला जाणार आहे.